नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. सडगावला समाधान महाराज भोजे यांचे भागवत कथा होऊन झाले कारल्याचे कीर्तन. सडगावला विठ्ठल मंदिराच्या मुकुटासाठी भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. आज कथा संपवून कारल्याचे कीर्तन समाधान महाराज भोजे यांनी केले. यावेळी दहीहंडीचाही कार्यक्रम आयोजित केला होता. दहीहंडी लिलाव पद्धतीने भाऊसाहेब मधुकर गर्दे यांनी 61,000 रुपयात घेतला होता. दहीहंडीचा प्रसाद वाटप झाल्यानंतर महाभंडाऱ्याचेही आयोजन केले होते. पुरणपोळी व रस आमटीचा महाप्रसादाचे भोजन देण्यात आले. या भागवत कथेचे पहिले वर्ष होते. समाधान भोजे महाराज, भाऊसाहेब मधुकर गर्दे, सरपंच दादाजी बागा पद्मर, पांडुरंग पाटील, आधार पाटील, पांडुरंग गर्दे, माजी सरपंच मुकुंदा नानकर नाशिक, किरण नानकर नाशिक, यश नानकर नाशिक, सोपान पाटील, भूषण मासुडे, समाधान आयनार, माणिक पाटील, तुकाराम पाटील, भूषण आयनार आदी सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ या भागवत कथेच्या वेळी उपस्थित होते.
पारायण समाधान महाराज भोजेकर यांच्या उपस्थितीमध्ये भागवत कथेचा कार्यक्रम 7 दिवस या ठिकाणी अत्यंत उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. त्याची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने झालेली आहे. काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण समाधान महाराज भोजेकर यांचं अत्यंत सुंदर झालेलं आहे. गावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहाने याच्यात भाग घेतलेला आहे. पांडुरंगाच्या मूर्तीला चांदीचे मुकुट करायचे आहेत, त्याच्यासाठी देखील अनेक भक्त भाविकांनी मदत केलेली आहे. सगळ्या ग्रामस्थांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हातभार लावलेला आहे. या ठिकाणी आज काल्याचं कीर्तन होतं, दही हंडीचा कार्यक्रम होता. दही हंडीचा लिलाव देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात झाला. तो लिलाव मी स्वतःच घेतलेला आहे आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन या कार्यक्रमाची आज या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणात सांगता झालेली आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.